अविनाश पाटील, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा अध्यक्ष म्हणून मॅक्स महाराष्ट्राच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त max maharashtra या माध्यम सहकार्यांना आणि त्यातल्या सगळ्या पाठिंबाधारकांना वर्धापन दिनाच्या सदिच्छा देतो. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर देशभर अंधश्रद्धा निर्मूलनाच्या संघटित कामाच्या संदर्भात केल्या जाणाऱ्या अनेक वेगवेगळ्या घटना आणि हाताळल्या जाणाऱ्या प्रश्नांच्या वाचा फोडण्याचं काम मॅक्स महाराष्ट्रने सतत केलेलं आहे. आमचे सन्मित्र रवी आंबेकर आणि किरण सोनवणे यांच्या नेतृत्वात सुरू असणाऱ्या मॅक्स महाराष्ट्राची विजयी घोडदौड आणि सर्वदूर त्याचा विस्तार मराठी आणि त्यानंतर हिंदी आणि खास महिलांसाठी विशेष त्यासाठी स्थान, हे सगळं कौतुकास्पद आहे. त्यामुळे max maharashtra सारख्या माध्यम क्षेत्रातल्या अभिनव प्रयोग करणाऱ्या सगळ्या टीमला वर्धापन दिनाच्या सदिच्छा आणि आज भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर भारतीय प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त देखील त्यांना मनपूर्वक सदिच्छा. जिंदाबाद.